नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अक्षरा घरामध्ये येताच भुवनेश्वरीला दाखवली तिची लायकी. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर बाबांनी दाखवली चक्क या भुवनेश्वरीला तिची लायकी, कारण की अधिपती आणि अक्षरामध्ये आत्तापर्यंत आलेला दुरावा यामध्ये भुवनेश्वरीने जो काही कांड कारस्थान रचलेला असतो या सर्वांचा हिशोब होणार असतो. कारण की भुवनेश्वरीने लग्नासाठी जो काही प्रयत्न केलेला असतो तो आता सर्व काही तिच्या अंगलट येणार असतो. तर दुसरीकडे अधिपती व अक्षराची भेट झालेली असते. मात्र अक्षराने तिच्या पोटात असलेलं बाळ सत्य अधिपतीपासून लपवून ठेवलेलं असतं. त्यामुळे अधिपतीला खूप अस्तव्यस्त वाटत असतं. त्याला काळजी वाटत असते की मास्तरीनबाई आता काय सांगणार आहे उद्याला. त्यामुळे तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर इकडं मात्र ह्या दुर्गीने शाळेमध्ये पोचून तिचे कारस्थान काही थांबवलेले नसतात. तिला भुवनेश्वरीने खूप पैसे दिलेले असतात, मात्र ती थोडेसे पैसे त्या लोकांना देऊन काम करण्यासाठी सांगते. तर दुसरीकडे भुवनेश्वरीला खूप आस लागलेली असते, केव्हा सुनबाई या घरामध्ये येणार आणि माझं लग्न होणार. ती खूप मोठे असे स्वप्न बघत असते. तितक्यात आजी तर भुवनेश्वरीला विचार करताना बघतात आणि तिला विचारू लागतात, काय झालं, कसला विचार करताय, आता सर्व तर तुझ्या मनासारखं होतंय ना? तेव्हा मात्र भुवनेश्वरी बोलते, आई कसं आहे ना, सुनबाई जोवर ह्या घरामध्ये येत नाही ना तोवर माझं काही मन लागणार नाही. तू एक काम करशील का माझ्यासाठी, तू जा सुनबाईला घरला घेऊन ये. तेव्हा मात्र आजी बोलतात, नक्कीच घेऊन येणार, असं म्हणतच आजी तिथून निघून जातात. तर इकडे मात्र अधिपती आणि अक्षरा शाळेमध्ये उद्घाटनासाठी पोचतात. आता मात्र उद्घाटन झाल्यानंतर अक्षरा सांगू लागते, तुम्ही म्हणताय ना अधिपती हे कशासाठी, तर ऐकून घ्या, हे सर्व काही तुमच्या येणाऱ्या बाळासाठी. आता मात्र हे ऐकून मात्र अधिपतीला कळून चुकलेलं असतं की तो बाबा होणार आहे. तो आता आईसाहेबांना ही गोड बातमी लवकरात लवकर कळायला हवी म्हणून तो अक्षराला घाई करू लागतो. मात्र आजीसुद्धा आता अधिपतीला साथ देत आता अक्षराला घरी येण्यासाठी खूप घाई करू लागते. तर इकडं मात्र भुवनेश्वरीने अक्षरा व आता अधिपतीच्या आगमनासाठी संपूर्ण घर सजवलेलं असतं. तितक्यात अधिपती व अक्षराची एंट्री होते. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, या सुनबाई या, तुमचं सूर्यवंशी घराण्यामध्ये स्वागत आहे. तेव्हा मात्र अक्षरा व अधिपती घरात येतात. मात्र मित्रांनो, चारुहास सरांच्या मनाप्रमाणे अक्षरा आता घरामध्ये आलेली असते. मात्र वेळ आलेली असते भुवनेश्वरीला तिची लायकी दाखवण्याची, म्हणजे तिला कळायला हवं की विश्वासघात काय असतो. तेव्हा भुवनेश्वरी चारुहास सरांकडे येते आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. मात्र चारुहास सरांच्या बोलण्यावरून तिला खूप मोठासा धक्का बसतो. ती पूर्णपणे शॉक होते. मित्रांनो, आता अधिपती आणि अक्षराची जोडी तुम्हाला पाहायला किती आवडते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.